हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
बाकी सगळेजण वरती आहोत, पण तो एकटा आला नाही, त्याच्यामुळे आता अरुण खाली थांबला. आता फोन पण नाही लागत आहे, त्याच्यामुळे काही समजत नाही की कुठे आहे तो.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रविवार आणि आमचा प्लॅन झालेला आहे आज raigadला जाण्याचा. माझे स्कूलचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत मी आज raigadला चाललेलो आहे. बऱ्याच वर्षानंतर स्कूलच्या मित्रांसोबत जाण्याचा आज प्लॅन बनला आहे. प्लॅन नेहमी बनतात पण प्लॅन फिसकटतात, काही माझ्यामुळे फिसकटतात तर काही दुसऱ्या कारणामुळे फिसकटतात. तर शेवटी शेवटी आज प्लॅन बनलेला आहे आणि सकाळी 6 वाजता निघायचा प्लॅन झालेला, तरी आत्ता 6:30 वाजलेले आहेत आणि मी 6 वाजता पोचलो इथे. पण अजून सर्व मंडळी आले नाहीत, 4-5 जण रेडी झालेले आहेत. टोटल आम्ही 10 जण चाललेलो आहेत. 4-5 जण रेडी आहेत, स्टॉपवर आलेले सुद्धा आहेत वेगवेगळ्या स्टॉपवरती. पण आमचे जे गाडी घेऊन जे निघणारे मित्र आहेत ते अजून निघाले नाही आहेत. तर 2 कार आम्ही केलेल्या आहेत आणि 2 कार घेऊन आम्ही सर्वजण जाणार आहोत. आजची जी व्हिडिओ आहे ती इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नसणार आहे, एंटरटेनमेंटची व्हिडिओ असणार आहे, कारण की आज मित्रांसोबत चाललो तर खूपच एन्जॉय होणार आहे. तर काय काय एक्सपिरियन्स होतात बघूया. काल कंपनीमध्ये खूप चालायला लागलं होतं, त्याच्यामुळे माझे पाय खूप दुखत होते. तर सकाळी सकाळी उठल्यावर एवढं पाय दुखत होतं की मी पाय शेकवत बसलो गरम पाण्यामध्ये. मागे जी तुम्ही फ्रेम बघताय ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची फ्रेम आणि ही फ्रेमसुद्धा ह्यांनीच दिलेली गिफ्ट जेव्हा वास्तुशांती झालेली त्यावेळेस. तर चला, होप सो आज पाय दुखतील खूप. raigadला जायचं तर बघूया कसं काय होतंय ते.
त्याच्याकडे हे नाही, तो दुकान आहे तो.
कोणाकडे आणि आलेले आहेत रुपेश शेठ शेळके. 7 वाजलेत, येता येता तुम्हाला टाकूनच जायला पाहिजे रे. आईला हे अरे हळू, एक तासात काय आपण पोहोचणार नाही फटकन. मामाला उडवशील उडवशील. 1 2 झाला झाला.
झाला फोटो भाई. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय एवढ्या दिवसांनी प्लॅन बनलेला आहे? सगळ्यांनी प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ह्याच्यामध्ये देऊ शकताय. बाबा फोटो नाही निघाला.
याच्या प्रतिक्रिया मला मान्य आहे.
परत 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 1 2 3.
खड्ड्यात तू चड्डीत राहा, खड्ड्यात तू चड्डीत राहा.
या या सगळेजण एक गोल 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 गोल.
अरे खड्ड्यात तू चड्डीत राहा. सहा बिस्किट जा तिकडे.
आला.
आला काय असं बोलतो, आला म्हणजे आम्हाला.
चला, स्वराज्याची राजधानी killr raigad प्रवेशद्वार.
बॉलच उडत नाही पिचवर नाही या. नंतर नंतर
गर्दी तर दिसते,
बॉलच उडला नाही.
खूपच गाड्या आहेत आणि रायगडला आज गर्दी खूप असणार आहे. हे बघा, आम्ही जवळपास 500 मीटर अंतरावरती गाडी थांबवलेली आहे. दुर्गा दुर्गेश्वर raigad पूर्ण धुक्याने आच्छादलेला आहे वरती बघा. आणि आमचे मित्रमंडळी सगळे पुढे चाललेत. खालून येईपर्यंत वरती अजिबातच धुका नव्हता, पण जसं आम्ही रायगडच्या पायथ्याशी आलो इथून पूर्ण वरती गड धुक्याच्या चादरीने झाकला गेलेला आहे. भानू, हा माझा मित्र आहे भानू, सँडी, समीर, रुपेश शेळके, हेमंत,
हा निखिल भाई,
शिशिर. शिशिरने काठी घेतलेली आहे, जसा काय केदारनाथला चाललेला आहे. हनुमंतराव कोयते पाटील, अरुण, अरुण एकटा झालास.
बोल ना भाई, बोल बोल ना.
आणि हा भानुदासचा भाऊ दीपक.
चैताली कुठे आहे?
पुढे गाडी बघ, ठोकशील नाही तर.
डॅमेज कोण होईल?
आणि सगळेजण बॅचलर्स आलेले आहेत, बॅचलर्स सारखे बॉडी बिल्डर शेट. <laughs> चला जाऊया आता. रस्ता पूर्ण सिमेंटचा झालेला आहे वरपर्यंत. इथे गर्दी खूप आहे. निखिल काय ये पुढे पुढे पुढे. हे शिशिर, मागचे किती वेळ झाला असेल आपल्याला येऊन? 4 वर्ष झाले असेल ना? 4-5 वर्ष. हा 4 वर्ष.
4 वर्षापूर्वी गेलेलो. 4 इयर नाही, 4 वर्ष. अरे 4 वर्ष मी फोटो आला मला, नोटिफिकेशन आलाय मला.
बरोबर आहे. 4 वर्षापूर्वी आलेले त्यावेळेस वेगळी होती परिस्थिती. आणि चला
हे असा फोटो यायला पाहिजे होता.
व्हिडिओ कॉल करतो परत दाखवते.
थांबा ना आता 5 मिनिटं आलो मी जवळ. सीन हे भाई.
मस्त. आज पाऊस नाही पडत आहे त्याच्यामुळे.
पण इकडं काहीच नसेल ना रे पहिलं?
हां, काय नाही.
काहीच नसेल
आणि त्यावेळेस कसली दिसेल क्लिअरिटी.
आधी, काहीच नसेल ना इकडं पण.
मग काय. हा भानू, काय वाटतंय? खूप दिवसांनी आलास ट्रेकला आणि प्लॅन आपला बऱ्याच दिवसांनी बनला, तुला काय वाटतंय?
बघा बघा.
खूप छान वाटलं मला.
काय बोलायचं याच्याबद्दल? कोण तो होता त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल होत होता?
काढ रे एक सेल्फी काढ पटकन.
हा, सेल्फी कडे. आणि मग काय.
व्हिडिओ चालू केलीस का? हा निखिल आमचा मित्र, हा नेहमी बायकोसोबत येतो, मित्रांना विसरलाय तो.
हा,
आणि बोललो का राग येतो त्याला.
हा?
मित्रांसोबत नाही.
मित्रांसोबत येत नाही तो, बायकोसोबत येतो.
कारण की मित्रांचा आणि माझा टाइम जमत नाही म्हणून.
जमत नाही रे तो, ऍडजस्ट नाही करत मित्रांना.
आणि जेव्हा मला ऍडजस्ट होतो तेव्हा त्यांना सुट्टी नसते.
कुठली शिप असते त्याची ती?
नाही, शटडाऊन असतो नेहमी.
शटडाऊन असतो नेहमी. याला बायकोसोबत जायला सुट्टी देतात तुम्ही, मित्रांसोबत ना सुट्टी देत. बोला, सगळ्यांनी बोला रे. एकटा बोललो म्हणजे मी दुश्मन होतो त्याच्या साहेबाचा.
बरोबर आहे.
तुला कुठं जायचं JW मध्ये?
एकटा बोललो का राग पण येतो लगेच.
हे चालत नाही इकडे इकडे. ओरिजिनल बॉडी बघ, ही बघ ओरिजिनल बॉडी, ही बघ.
ओरिजिनल डबा डबा दमला डबा.
तो बघ डबा, डबा दमला शेवटी काय. दोन दोन पिशव्या, बॅग आणि पिशवी घेऊन, आणि तो बघ, आणि तो पाण्याची बॉटल घेऊन दमला काय.
5-5 किलोचे आहेत त्या पण.
शे. मग हा दरवाजा आणि किती गर्दी आहे,
मी हीच मेन चढण आहे म्हणजे.
पूर्ण धुक्यामध्ये आहे महादरवाजा.
लागते काय
हे
चला आपला भाई.
झाली झाली, 2-3 आहेत. तिकीट आहे त्याच्यामुळे लाईन खूप आहे, खूप जास्त लाईन आहे तिकीट त्याच्यामुळे. 11:30 वाजलेत आणि आमचा एक दीपक जो होता तो खाली राहिलाय आणि त्यासाठी एक तिकीट घेऊन ठेवलं, पण अरुण तिथे थांबलेला आहे त्याची वाट बघत. बाकी सगळेजण वरती आहोत पण तो एकटा आला नाही, त्याच्यामुळे आता अरुण खाली थांबलाय. जवळपास आता 11:30 वाजलेले आहेत. आता फोन पण नाही लागत आहे, त्याच्यामुळे काय समजत नाही की कुठे आहे तो. नाही दिसत. आला आला आला. ए अरुण चल जाऊ दे, चल चल चल.
जीन्स पॅन्ट मध्ये चालतात कसे का मला कळतच नाही हो.
तिकडे आपल्याला टकमक टोक दिसतोय.
Where are they? Huh? Where are they?
चला चला रे, चल हेमंत आला, चल चल चल, चला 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 चला.
हे हेमंत आला, हे हेमंत आला, चला चला चला.
हेमंत मग काय,
वरती जाशील ना तर श्वास घ्यायला तुला त्रास.
हत्ती तलाव दिसतोय आता आपल्याला. ज्यावेळेस मी ज्यावेळेस मागच्या टाईमला आलेलो तेव्हा तिकडून गेलेलो आणि हा आता इथून नवीन रस्ता बनवला तलावाच्या वरच्या बाजूने. आपण तिकडून गेलेलो शिशिर खालून वरती पोचलो. आता 12 वाजलेत. महादरवाजाजवळ खूपच गर्दी होती कारण की आज रविवार असल्यामुळे खूप क्राऊड आहे आणि छोट्या दरवाजातनं एंट्री होती. तर आता सगळे पोचलेत वरती.
देवीच्या मंदिरापाशी आलो आता, दर्शन घेऊ पहिले, नंतर जाऊ पुढे.
चालते आपण गाव.
हा आपला निखिल दिलीप कुमार म्हात्रे
2 मिनिट.
JSWच्या भट्टीतून आलेला आहे.
अजून काय?
त्याला आज सुट्टी भेटली, आज तर सुट्टी भेटत नाही.
आईला आणि भावाला टाकून आला रे. आईला बोलला की भावाला मी बरोबर घेऊन जातो, व्यवस्थित नेईन व्यवस्थित आणीन, आणि भावाला सोडलेलं आहे आणि अर्ध्या रस्त्यात.
आता दूध कोण देईल त्याला? तुला बांधायला लागला आता मला तर.
आता होळीच्या माळावर पोहोचलोय आपण आणि एवढी गर्दी, खूपच गर्दी. आणि अरुणनी सर्वांना मोबाईलसाठी कव्हर घेतलेले आहेत, त्याच्या दुकानातनं त्याला फ्री दिलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना वाटायला आणलं. आणि हा आहे होळीचा माळ. पब्लिक आपल्याला बरेच दिसतंय, प्रत्येक ग्रुप येतो इथे महाराजांच्या दर्शनासाठी. आणि महाराजांचा शिवराज्याभिषेक इथं होतो, ती जागा आतमध्ये महाराजांचा दरबार. आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक व्हिडिओ आहे रायगडाची आणि तिथे आपण गाईड केला होता, त्या गाईडने सगळे इन्फॉर्मेशन आपल्याला दिली होती.
तसं दागिने तख्त म्हणजे आपली राजधानी होती बघा. raigad हा समुद्र सपाटीपासून 2871 फूट उंचावर तुम्ही उभे आहात आणि जिथे खाली गाडी पार्किंग केली तिथून 1371 फूट उंचीवर बघा तुम्ही आहात आत्ता आहात. तुम्ही ज्या दरवाज्यातून आता आलात त्याला मेना दरवाजा असे म्हणतात. मेना दरवाजा हा स्त्रियांसाठी होता आणि पालखी दरवाजा हा पुरुषांसाठी होता. एकाला एक लागून बुरुज 22 असे हे फोटो लागली. त्या ठिकाणी पण आहेत बघा खिडक्या, या ठिकाणी पण आहेत बघा खिडक्या.
इथे का तोफा होते?
त्या टेहळणी बुरुज असे म्हणतात.
लोक ग्रुप घेऊन आलेत. आता आमचं पण जेवण झालेलं आहे आणि आम्ही जो राहिलेला कचरा आहे तो या पिशवीत टाकला आणि पिशवी आता खाली घेऊन जाणार आहोत. <clears throat> हा इथून टकमक टोक दिसतोय आपल्याला. जगदीश्वर मंदिरात जाण्यासाठी लाईन लागलेली. मग असं झालं असतं मग आतमध्ये.
उभी राहा. बरं, उभी राहू तर वरती उभी राहा.
जगदीश्वराच्या मंदिरात आलो आणि इथे लावलेले आता पाटी तुम्ही बघितलीच असेल. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
सकाळपासून पाऊस नाही आहे, पण धुका खूप आहे आणि आज प्रचंड गर्दी आहे. रविवार आहे त्यामुळे इतकी गर्दी रविवारी नसते, बहुतेक बहुतेक रविवारी नसते, पण मला वाटतं हा राज्याभिषेक झाल्यानंतरचा पहिलाच रविवार आहे, त्यामुळे जास्त गर्दी आहे असं वाटतं मला तरी.
तर मी जबाबदार नाही.
आयला. हे तिने डबा पाठी ठेवला काय?
ती बोलते ठेवा, पण पाठीमागून कोण नेला तर मी जबाबदार नाही बोलते.
नाही पण नाही बोलली हो, म्हणजे
इथून कुठून गेला? आता मी वरच्या आलो तिथून मी.
नाही, इकडून परत.
बरं बरं मी जा तिकडं.
पडताना व्हिडिओ आला असं होईल.
पडताना व्हिडिओ बनव माझ्या पक्षी.
हा इल्ला कसला दिसतो बस सही, एक नंबर. आज काय पाऊस नाही पडत आहे ना. थोडासा फोटो सेशन चालू आहे आमचं. इथे बसलेलं आहे भानू, काय वाटतंय?
खूप दमलोय मी आज.
आईला मोबाईल पडण्याच्या मार्गावर आहे.
इथं बस तू, त्याला देस कॅमेरा तो.
फोटो काढायला माणसं किती आहेत? लोक तिकडून जात आहेत पायवाटेने, पण आम्ही रिकमेंड नाही करत तिकडून जाणं, कारण की धोकादायक आहे. खूप स्लिपरी आहे, पावसाळ्याचा टाईम आहे. आणि तिथे बघा खूप स्लिपरी भाग आहे, ते बघा तुम्ही कसे जातात. चला आता राजदरबाराजवळ पोचतोय आपण. थोड्या दिवसापूर्वीच शिवराज्याभिषेक होऊन गेलेला आहे, त्यामुळे हे सगळं आपल्याला दिसतात बांधलेलं.
तुला आणणारच नाही राव.
पाटील एक पण फोटो काढला नाही.
तेव्हाच हे मंडप वगैरे बांधलेलं आहे, ते अजूनपर्यंत सोडलेलं नाही आहे.
आपण आपली गाडी तिकडे आहे.
काय भानू, कसं वाटतंय?
मला बरा वाटतंय आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ब्लॉगचा इथेच आपण एंड करतोय. raigad फिरून झालेलं आहे आणि सगळ्यांचे ना मला तर वाटतं माझे पाय तर एकदम गळलेले आहेत. आता उद्या कामावर जाईन की नाही याची गॅरंटी नाही, बघूया. तर आत्ताच माँसाहेब जिजाऊंच्या समाधीला भेट दिली आहे आणि आता घरी चाललेलो आहोत. तर ब्लॉग आजचा इथेच संपूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.